या संवाद बैठकीकरता उपस्थित असलेले या मंचावर आपल्या सर्वांचे सन्माननीय कॅबिनेट मंत्री पियुष गोयल साहेब, त्यांच्यासमवेत सिनियर चार्टर्ड अकाउंटंट संजय अग्रवालजी, या सभेच्या संयोजनासाठी ज्यांनी अतिशय कष्ट घेतलेले आहेत ते प्रदीपजी सोळंकी, लातूरचे शहर जिल्हाध्यक्ष देवीदासजी काळे, अविनाशजी कोळी, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, विविध संघटना आणि व्यापारी मंडळाचे अध्यक्ष. आज खरं म्हणजे आपलं नशीब चांगले की मोदी साहेबांचे अतिशय विश्वासू आणि जवळचे सहकारी आपल्या महाराष्ट्रातले खासदार आणि आता जे कॅबिनेट मंत्री आहेत पियुष गोयल साहेब, आज हे सगळ्यात मराठवाड्यातलं सर्वात मोठं व्यापारी केंद्र लातूर आहे. अशा ठिकाणी विविध व्यापारी संघटना, चार्टर्ड अकाउंटंट, टॅक्स कन्सल्टंट्स, लातूरमधले अर्थ इथल्या व्यवसायाशी संबंधित वेगवेगळे टॅक्स वकील, पत्रकार बंधू या सर्वांच्या भेटीकरता आज इथे आलेले आहेत. विषय नक्कीच विधानसभेच्या निवडणुकीचा आहे, पण विधानसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवार म्हणून मी जेव्हा वीस तारखेला आपण मतदान करून कराल आणि त्याच्यानंतर मी निवडून येऊन जर आमदार झाले तर काही मागण्या मी नक्कीच पियुष भाईंच्या समोर ठेवणार आहे. त्यातली सगळ्यात महत्वाची महत्वाची मागणी म्हणजे आदरणीय पियुष भाई जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा लातूरला रेल्वे कोच फॅक्टरीची मोठी सौगात, मोठी भेट त्यांनी दिलेली आहे. सर्वप्रथम आपण त्यांचा आभार मानूया. Sir, but we have still not started the production at full speed, number one. And number two, all the two fifty ancillary units, I request you to allow them and start them with lot of promotion in Latur M I D C itself. जे काही अडीचशे अँसिलरी युनिट्स लागणार आहेत ते सगळेच्या सगळे कंपल्सरी लातूरच्या एम I D C मध्ये व्हायला पाहिजेत, अशी मी आदरणीय गोयल साहेबांना विनंती करते. सगळ्यात त्याचा महत्वाचा फायदा काय होणार आहे तर त्या अँसिलरी युनिटचे ऑन्टरप्रेनर्स, उद्योजक हे लातूरचे असतील. त्या सगळ्या मुलांना घरी, त्यांच्या घरी राहून, आईवडिलांसोबत राहून रोजगार आणि तो अतिशय उच्च दर्जाचा, कारण इंटरनॅशनल दर्जाचे कोच फॅक्टरी ती आहे, तर त्याचे अँसिलरी युनिट पण त्याच दर्जाचे असणार आहे. तर लातूरच्या इकॉनॉमीला टर्निंग पॉइंट काय असणार आहे तर अँसिलरी युनिट्स लातूरमध्ये सुरू व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सर्वजण तुमच्या सर्वांच्या मदतीने, साथीने पियुष गोयल साहेबांना त्याचं साकडं घालूया, त्याची विनंती करूया आणि तेवीस तारखेला रिझल्ट आपल्या मनासारखा लागणार आहे आणि चोवीस तारखेला आपण पियुष गोयल साहेबांच्या पियुष गोयल साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसूया की आता आम्हाला हे करून द्या म्हणून. दुसरी महत्वाची मागणी आता आदरणीय रामदास भोसलेजींनी जी सांगितली ती जीएसटी अपिलिंग ऑफिस जे नांदेडला आहे. सर, सगळ्यात जास्त जीएसटी रिटर्न्स, संजय अग्रवाल सर माझ्याशी सहमत असतील किंवा मी त्यांच्याशी सहमत आहे, सगळ्यात जास्त जीएसटी रिटर्न्स, सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स फाईल, सगळ्यात जास्त रेव्हेन्यू हा लातूर लातूर जिल्हा देतो. आणि इतके मोठे उद्योजक, इतके मोठे व्यावसायिक इथे असताना छोट्या मोठ्या गोष्टींसाठी काम त्या दिवशीचं बंद करून नांदेडला अपीलसाठी जावं लागतं, ही थोडीशी अडचणीची बाब आहे. ती आमच्यासाठी तुम्ही कम्फर्ट करून द्यावी आणि लातूरला अपील अपीलेट सेंटर इथे चालू करून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करते. लातूरमध्ये तुरीचा भाव ठरतो, लातूरमध्ये सोन्याचा भाव ठरतो, लातूरमधल्या जागेचा भाव तर सोन्यापेक्षाही मोठा आहे. अशा या लातूरला वाणिज्य मंत्री म्हणून पियुष गोयल साहेबांनी आधी तर आपल्याला कोच फॅक्टरी दिली, पण वाणिज्य मंत्री म्हणून एक मोठी आपल्यासाठी लातूरसाठी एक मोठा ट्रेड सेंटर जे आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला एक ट्रेड ट्रेडचा एक काहीतरी मोठा जर संकल्प आपल्याला इथं देता आला. आपण सगळीजण बसूया, कारण एवढी मोठी माणसं येतात आणि आपल्याला काय मागायचं हे समजत नाही. तर आपण सगळेजण आधी बसूया, आपल्याला त्यांच्याकडून काय मागण्या पूर्ण करून घ्यायचे आणि त्यांच्या वतीने मी तुम्हाला असा शब्द देते की पियुष भाई लातूरकरांना नाही म्हणणार नाही. आपल्या इथे आमचे फैयाज पटेल बसलेले आहेत, पियुष भाई ते फुटवेअर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत फैयाज पटेल. त्यांच्याकडे फुटवेअर इंडस्ट्रीशी संबंधित एक अतिशय जेन्युइन प्रॉब्लेम आहे आणि या सभेनंतर मी दोन मिनिटं आपले घेऊ इच्छिते आणि त्यांचा जो प्रॉब्लेम आहे ते आपल्याला एक्सप्लेन करतील. पियुष भाईंच्याकडे वेळ जास्त नाहीये, त्यामुळे मी आपल्यामध्ये आणि त्यांच्या अतिशय आपल्याला सर्वांना आवडा आवडेल असं मंत्रमुग्ध करणारं जे भाषण आता माझ्या नंतर होणार आहे त्याच्यामध्ये मी जास्त वेळ थांबणार नाही. रामदासजी, प्रदीप सोळंकेजी, नरेश पंड्याजी, सर्वच त्यांचे सहकारी, बागपुतेजी, सर्वांनी ज्यांनी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत केली त्यांच्या सर्वांचे आभार. आणि मंचावर सर्व उपस्थित आणि आपल्या सर्वांना येत्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हाला बटन दाबून आपण आपली अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून, भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून मला निवडून द्यावा अशी विनंती करून आपली रजा घेते. नमस्कार.
उम्मीदवार और तेईस तारीख से आमदार. पर जितना मैंने इनका अभी तक स्वभाव देखा, मुझे लगता है तेईस के बाद भी इनका व्यवहार, इनका हंसमुख चेहरा ऐसा ही रहेगा और आप सबके साथ ऐसे ही वो लगी रहेंगी. क्योंकि कई सभाओं में मैं जाता हूं, ये पहली सभा है जहां पे कैंडिडेट ने बता दिया मुझे पहले ही कि चौबीस को आपके ऑफिस में आ रही हो डिमांड लेके.
पर बहुत अच्छा लगा सुन के, क्योंकि मैं बार बार यही कहता हूं कि जो जनप्रतिनिधि सबसे ज्यादा मुझे परेशान करता है वो सबसे अच्छा जनप्रतिनिधि है. थोड़ा रिस्क तो नहीं ले रहा हूं ना ताई ये बोल के, पर वास्तव में जनप्रतिनिधि का रोल मॉडल यही होना चाहिए कि अपने लोगों के विषय, अपने लोगों की चिंताएं, अपने अपने लोगों के आशा अपेक्षा पे खरे उतरे, अपने लोगों के बीच में रहे, लातूर में रहे, बजाय के सिर्फ चुनाव में आके एक महीना लातूर में वोट बटोरने के लिए आ जाए. आप लोगों ने तो बहुत अनुभव किया है ना, अच्छा अनुभव है आपको कि पांच साल में मुंबई दिल्ली रहना और एक महीने आके यहाँ पे वोट लेके चले जाना जीत के. कितने बार हो चुके हैं, तीन बार या चार बार? तीन बार. तो तीन बार गलती करने के बाद एक हिंदी की कहावत है, बाद में अग्रवाल जी को पूछ लेना, नहीं तो कहीं रिकॉर्ड कोई करके मेरा कंप्लेन कर देगा. <laughs> लेकिन ईमानदारी से जितना मैंने इस क्षेत्र के बारे में व्यक्तिगत तौर पे अनुभव किया है, मुझे लगता है कि हमारा सबका सौभाग्य है कि अर्चना ताई हमारी यहाँ पे उम्मीदवार बनी है और मुझे पूरा विश्वास है कि इस क्षेत्र का, लातूर शहर का ताई अच्छी तरीके से प्रतिनिधित्व करेंगी, आप सबकी आवाज बुलंद करेंगी और उनके परिश्रम से, अभी तो वैसे आपने बहन बहुत छोटी छोटी बातें बोली, मैं तो हैरान था कि भाई लातूर के लोग इतने छोटी चीज से कैसे संतुष्ट हो जाएंगे. मुझे क्या आया था तो आपने तो दो हज़ार करोड़ की रेल फैक्ट्री ले ली थी मेरे से, और जो कहा सो किया. अब फैक्ट्री लगी, अति आधुनिक फैक्ट्री है, या वंदे भारत के कोच बनने वाले हैं. थोड़ा दुर्भाग्य ये हुआ कि ये जो युद्ध चल रहा है, यूक्रेन रशिया का युद्ध, उसके कारण थोड़ा विलंब जरूर हुआ है, उसके लिए मैं क्षमा प्रार्थी हूं. लेकिन मुझे पूरा विश्वास है कि ये जो फैक्ट्री लगी है ये आगे चल के करीब करीब उन्नीस सौ बीस वंदे भारत के स्लीपर कोच यहाँ पे बनाएगी, जिसकी वैल्यू दो हज़ार करोड़ रुपए से अधिक होगी.
दो हज़ार करोड़ के वंदे भारत स्लीपर कोच और वंदे भारत तो आप सब अनुभव कर ही रहे, ये उससे भी एक कदम आगे है. ये स्लीपर कोच होंगे जो लॉन्ग डिस्टेंस जाएंगे. तो दो हज़ार करोड़ का उत्पादन होगा तो स्वाभाविक है सब M S M E ancillary units को भी अच्छा बिजनेस और अपॉर्चुनिटी मिलेगी. एक बार रेलवे में सप्लाई शुरू करेंगे तो निर्यात में शुरू होगा और भी इंजीनियरिंग का काम मिलेगा. तो मैं आपको आश्वस्त करता हूं कि दस हज़ार लोगों को इस क्षेत्र में रोजगार भी मिलेगा, कारोबार भी बढ़ेगा, व्यापार भी बढ़ेगा और आप उसकी जरा भी चिंता ना करें. वो फैक्ट्री हमने इतनी बड़ा निवेश करके लगाई है और बड़ी सुंदर फैक्ट्री है. मैं स्वयं आके देख के गया था. मेरे ख्याल से अनाउंसमेंट के दो एक साल बाद मैंने स्वयं आके निरीक्षण किया था. तो मुझे पूरा विश्वास है कि एक अच्छी फैक्ट्री आपकी सेवा में रहेगी.
हा व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर.